नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
पीएम किसान संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहेत, त्याबद्दल काय तथ्यता आहे हे जाणून घ्यायचं होतं. पीएम किसान मध्ये असं म्हटलं जातं की 30 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत, काय सत्य आहे ह्या गोष्टीमध्ये?
हा नक्कीच आपण पाहतोय सध्या केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि केंद्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून ही महत्वाची माहिती आपल्याला समोर आलेली आहे. पीएम किसानचा 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यापूर्वी आणि याचबरोबर नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्यापूर्वी केंद्र सरकारने पीएम किसानसाठी 30 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. याचबरोबर राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी 6 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याबरोबरच पीएम किसानचा 22वा हप्ता मग आता कोणत्या शेतकऱ्यांना येणार, कधी येणार, नमोचा 8वा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना येणार, कधी येणार, या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सध्या देशाचं केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाला उत्तर देत असताना मंत्र्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की पीएम किसानसाठी आतापर्यंत 21 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेले आहेत आणि पीएम किसानचा 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. परंतु त्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून 30 लाख शेतकरी पीएम किसानसाठी अपात्र केलेले आहेत अशी माहिती सध्या समोर येत आहे. आता हे 30 लाख शेतकरी कसे अपात्र केले आणि का अपात्र केले त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये काही शेतकरी बोगस लाभार्थी आहेत, काही शेतकऱ्यांकडे त्यांच्याकडे लँड सीडिंग त्यांचं नो आहे आणि लँड सीडिंग नो आहे, आधार सीडिंग नो आहे, केवायसी नो आहे किंवा त्यांच्याकडे फार्मर आयडी नाही, असे शेतकरी अपात्र केलेले आहेत. याचबरोबर कुटुंबामधले काही 2 लाभार्थी असतील तर एकाला अपात्र करण्याचं सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर काही बोगस लाभार्थी ज्यांच्या नावावरती जमीन नाही असे देखील सुद्धा काही बोगस लाभार्थी पीएम किसान अंतर्गत लाभ घेत होते. मग अशा शेतकऱ्यांना, अशा लोकांना, बोगस लाभार्थ्यांना केंद्राच्या माध्यमातून अपात्र केलेलं आहे. आणि अशा प्रकारे एकूण देशातील पीएम किसानसाठी जे काही येणारा 22वा हप्ता आहे तर त्यासाठी एकूण देशातील 30 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. ही सर्वप्रथम अपडेट शेतकरी बांधवांची. याचबरोबर राज्य सरकारने पीएम किसानच्या धर्तीवर सुरू केलेली योजना म्हणजे नमो शेतकरी योजना आणि नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते वितरित झालेले आहेत आणि 8व्या हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीसाठी सुद्धा राज्य सरकारने पीएम किसानच्याच नियमानुसार जवळपास 6 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. कारण की मागच्या वेळेस आपण जर पाहायला गेलं तर जवळपास 96 ते 97 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागचे पीएम किसान असतील किंवा नमो शेतकरीचे हप्ते राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले होते. परंतु यावेळेस आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानच्या 22व्या हप्त्यासाठी असेल किंवा नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी असेल, जी काही पात्र यादी राज्य सरकारच्या कृषी विभागाने जी काही स्पष्ट केलेली आहे किंवा जी जाहीर केलेली आहे तर त्यासाठी जवळपास 90,41,248 शेतकऱ्यांची ही यादी आहे आणि 90,41,248 शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार आहे. याचबरोबर पीएम किसानचा सुद्धा 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना आता इथून पुढची किंवा सगळे पैसे एकत्र येण्याकरिता किंवा हे सगळे पैसे येण्याकरिता किंवा नमोचा आठवा किंवा पीएम किसानचा हप्ता मिळवण्याकरिता महत्वाची काही 4 कामे करायची, त्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राच्या माध्यमातून असेल किंवा राज्याच्या माध्यमातून अपात्र केलं जात आहे. त्यामुळे इथून पुढे जर शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ चालू ठेवायचा असेल, त्यांना अपात्र व्हायचं नसेल तर त्यासाठी शेतकरी बांधवांना त्यांचं लँड सीडिंग यस ठेवायचं आहे, त्यांचं आधार सीडिंग यस ठेवायचं आहे, याचबरोबर त्यांची केवायसी करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्राच्या माध्यमातून ज्या 7 योजना सुरू केल्या, 7 योजनांपैकी एक महत्त्वाची योजना ॲग्रीस्टॅक योजना. ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी करायला सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढले, परंतु खूप सारे अजूनही शेतकरी असे आहेत की त्यांनी फार्मर आयडी काढलं नाही. ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांना शासकीय योजनेचा कुठलाही लाभ भेटणार नाही आणि त्यामुळे पीएम किसान नमो शेतकरीचाही लाभ त्यांचा बंद होणार आहे तुमच्याकडे जर फार्मर आयडी नसेल तर. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. याचबरोबर आता पीएम किसानचा जो 22वा हप्ता जो आहे तर तो आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90,41,248 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1850 कोटी रुपयांचा वितरित केला जाणार आहे आणि 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान पीएम किसान योजनेच्या 22व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. याचबरोबर नमो शेतकरीच्या सुद्धा हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. यासाठी जर सांगायला गेलं तर 90,41,248 शेतकरी पात्र आहेत आणि उर्वरित शेतकरी सर्व सर्व सरकारने काही ना काही कारणाने अपात्र केलेले आहेत, बाद केले आहेत. त्या शेतकऱ्यांना हप्ता येणार नाही नमोचा आठवा आणि नमोच्या आठव्या हप्त्यासाठी RFT sign सुद्धा सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. पण आता नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी 1850 कोटी रुपये राज्य सरकारला लागणार आहेत. परंतु नमो शेतकरीचा आठवा हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळायला पाहिजे होता, तरीही फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे. आठव्या हप्ताला मोठ्या प्रमाणामध्ये विलंब झालेला आहे, उशीर सुद्धा झालेला आहे. मग शेतकऱ्यांचा विचार असा आहे की शेतकऱ्यांना असं वाटतंय की सर नमोचा हप्ता नोव्हेंबरमध्ये यायला पाहिजे होता, हप्ता विलंब होऊन 2 ते 2.5 महिने झालेले आहेत. आता नमो शेतकरीच्या 9व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये नवीन वर्षातला हप्ता येत असतो, त्यामुळे 2025चाच जो आठवा हप्ता आहे तर तो थकलेला आहे. मग आता 2026 मध्ये नमोचा फेब्रुवारी ते मार्च दरम्यान नमोचा 9वा हप्ता यायला पाहिजे. तर शेतकरी म्हणत आहेत की 8वा आणि 9वा हप्ता एकत्र येऊ शकतो का, तर येऊ शकतो. आणि आपण जर पाहिलं तर आता पीएम किसानचे सुद्धा 22व्या हप्त्याची डेट जवळ येत आहे, 20 फेब्रुवारी 25 फेब्रुवारी दरम्यान येऊ शकतो आणि त्याबरोबरच नमोचा सुद्धा हप्ता येऊ शकतो. आठवा हप्ता आणि 9वा हप्ता आणि पीएम किसानचा 22वा हे 3 हप्ते सुद्धा एकत्र येण्याची शक्यता आहे, असं सध्या सध्या अपडेट आपल्याला समोर कळत आहे. परंतु लेटेस्ट बातमी सध्या केंद्रीय अर्थसंकल्पामधून आपल्याला कळत आहे की केंद्राच्या माध्यमातून केंद्रीय जे काही मंत्री असतील त्यांच्या माध्यमातून पीएम किसान संदर्भात माहिती देत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की पीएम किसान अंतर्गत 30 लाखापेक्षा जास्त शेतकरी अपात्र केलेले आहेत, बाद केलेले आहेत, त्यांना पीएम किसानचा पुढील 22वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येणार नाही.
आता यामध्ये जे अपात्र झालेले आहेत शेतकरी त्यांची लिस्ट कुठे दिसायला म्हणजे पाहायला मिळेल शेतकऱ्यांना की कोण अपात्र झालेला आहे आणि ही लिस्ट कधीपर्यंत समोर डिक्लेअर होईल?
हा, अपात्र शेतकऱ्यांची लिस्ट जर शेतकऱ्यांना बघायची असेल तर सर्वप्रथम pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जायचं आहे. ज्यांना कळत असेल मोबाईलवरून ते बघू शकतात, ज्यांना कळत नसेल त्यांनी CSC केंद्रावर जाऊन बघावं. परंतु pmkisan.government.in या संकेतस्थळावरती गेल्यावर त्यांनी सर्वप्रथम त्यांचा एलिजिबिलिटी चेक या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक करून शेतकऱ्यांना त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून त्यांचा कॅप्चा कोड किंवा रजिस्ट्रेशन नंबर तुमचा पीएम किसानचा जो आहे तर तो टाकायचा. नंतर तुमचं एलिजिबिलिटी चेकवर क्लिक करून तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC या 3 जागा जर येस असतील तर तुम्हाला हप्ता येणार. त्यांनी तिन्हीपैकी एक जर नो असेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. याचबरोबर याची यादी कशी बघायची त्यांनी सुद्धा बघायचं आहे की त्याच याच्यावरती pmkisan.government.in या संकेतस्थळावरती गेल्यावरती शेतकरी बांधवांना त्यांची यादी दिसणार आहे. जवळपास लिस्ट जी आहे तर त्या लिस्टवरती क्लिक करून तुमचा तालुका असेल, तुमचा जिल्हा असेल किंवा तुमचं राज्य असेल, राज्य, जिल्हा, तालुका नंतर गाव हे संपूर्ण सिलेक्ट करायचं आहे. आणि हे संपूर्ण सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला पात्र यादी दिसणार आहे एका ठिकाणी आणि अपात्र यादी सुद्धा एका ठिकाणी अशा शेतकऱ्यांना दिसणार आहे. तुमचं जर पात्र यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला हा हप्ता येणार आहे. याचबरोबर लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC हे सुद्धा तुम्हाला बघता येणार आहे. आणि या संदर्भातली ही सगळी माहिती आपल्याला आपण दिलेली आहे. आता शेतकरी बांधवांना ज्यांना कळत नाही त्यांनी CSC केंद्रावर जाऊन तुमचं स्टेटस जे आहे पीएम किसानच्या 22व्या हप्त्याचं तर ते चेक करायचं आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये RFT sign झालेला आहे किंवा नमो शेतकरीचा सुद्धा 8व्या हप्त्याचा RFT sign झालेला आहे. फक्त जे वाटपाच्या प्रक्रिया आहेत, तारीख कन्फर्मेशन आहे तर ती राहिलेली आहे आणि निधीची मंजुरी देऊन GR काढणं हेच बाकी आहे. बाकी संपूर्ण प्रोसेस पीएम किसानची पूर्ण नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची झालेली आहे.
नक्कीच, धन्यवाद सर.
धन्यवाद.